नाचत आले खेळत आले, नाचत आले खेळत आले, नाचत आले गणपती आनंद. हो नाचत आले गणपती आनंद आया, खेळत आले गणपती. अगं थांब, मोठी गडबड तुला या भावना जसा. अहो अजून तुला माझी मालकीन का?
काय करताय? हा, दिवसभर नुसते त्या पुसत बसशील काय? मी म्हणतो तुला दुसरं काम धंदे आहेत का नाही रे?
अहो मालकीन बाई, अहो आताच हे बघा किती इकडे तिकडे खुर्च्या पडून होत्या, आताच घरून आलो मी आणि आता आल्या आल्या हे खुर्च्या साफ करायला लागलोय. अहो एवढा काम झाल्यावर अहो मी जाईलच कुठेतरी शेतावर.
कोणत्या कामावर म्हणजे?
कोण नाही करते आता.
अरे तू माती टाकायला गेला होता ना घरातील, ते घरातील जाऊन हात मिळून आणि त्या ताट्यात जाऊन पाणी भरून टाक आणि त्या पोटातील शेण टाक. समजला का नाही समजला?
अहो मालकीन बाई, अहो एवढ्या जोराने कशाला बोलता? अहो हळू सांगा ना, नाहीतर माझ्या कानाचे पडदे फाटतील ना. अहो आणखीनही जरी सांगल्या तरी मला आवाज येते, मी काय बहिरा नाही मालकीन बाई.
काय? अरे तू मला सांगते? मी म्हणतो जोराने बोलू नको का हळूहळू बोलू का? का तुझी भीती आहे का मला?
मी तसा नाही म्हणलो मालकीन बाई.
का म्हणलास का मग? आताच म्हणलास कानाचे पडदे फाटतील म्हणून. पाहिलं नाही याचे कानाचे पडदे फाटतात हाताने लवकर हो.
अहो किती नाही बोलल्या तरी मला आवाज येते मालकीन बाई.
असा कोणता तरी मालकीला नोकर बोलते का?
मी काय तर बरं वाईट नाही बोललो मालकीन बाई.
अरे या घरची मालकीन आहे मी, मालकीन तू कसा बोलावा समजायला पाहिजे तुला.
अहो मालकीन आहे मला माहीतच आहे ना.
हा, तुझ्यासारख्या नोकर माणसाची सवय तर मला माहीतच आहे. हो, कुत्र्यासाठी शेपूट टाकून कान चुका.
पण करता बापू, मला माहीतच आहे. जाऊ देता मुंबईत बसून राहता.
अहो काही कशाला बोलता मालकीनबाई? अहो काहीतरी विचार करून बोला. हे बघा मालकीनबाई, अहो असं जर बोलले ना तर मला बरं वाटणार नाही. आणि तुम्ही समजता त्या वृत्तीचा मी माणूस नाही.
नाही म्हणजे मी म्हणतो तुला काही काम धंदा सांगायची नाही का? अरे वा रे वा, अरे माझ्या घरी काय फुकट भिकारीचं काम करतोस का? आणि वरून मला तू भाषण सांगतो.
नाही मालकीनबाई, अहो आम्ही गरीब नोकर माणसं, आम्ही कशाला तुम्हाला श्रीमंत माणसाला कशाला वाईट बोलणार? अहो मालकाने सांगितलेले काम नोकर माणसाला करावेच लागते ना. नका बोलू मालकीन बाई, नका बोलू मालकीन बाई, माझ्या मनात कपट नाही, माझ्या मनात कपट नाही.
मालकीन बाई, मालकीन बाई, कपट नाही माझ्या मनात, कपट नाही.
मालकीन बाई, अहो एवढे मोठे काम करूनही जरी तुम्ही मला बोललात तर हे बघा, अहो मी या घरची नोकरी मुळीच करणार नाही.
काय तू नोकरी करणार नाही?
हो
अरे तुझ्या अंगावर एवढे पैसे गेले आहेत, मी का म्हणतोय ते तुझा बाप देणार की काय? हा सांग ना.
मालकीन बाई, अहो माझा बाप कशाला काढताय?
मग का करू?
अहो तुम्ही दिलेले ते 1500 रुपये अहो मी भेट करीनच.
कधी करशील?
मालकीन बाई, अहो जोपर्यंत ते तुमचे 1500 रुपये कटत नाही ना तोपर्यंत मी नोकरी सोडणार नाही.
हा. अरे मी म्हणतो तू कशासाठी ही नोकरी सोडते? मी म्हणतो आता तुम्ही तुला काय आम्ही पैसे कमी देतात का? तुझ्या मनाचे तर महिना मापून देतात.
नाही मालकीन बाई, अहो तसं काही नाही, पण मला ही नोकरी सोडायची आहे. ऐक मालकीन बाई बोलू नका काही, ऐक मालकीन बाई बोलू नका काही, तुमच्या कामावर येणार नाही. ऐक मालकीन बाई,
ऐक मालकीन बाई, बोलू नको काही, तुमच्या कामावर येणार नाही.
ऐका मालकीन बाई बोलू नका काही, ऐका मालकीन बाई बोलू नका काही, तुमच्या कामावर येणार नाही, तुमच्या कामावर येणार नाही. मी आहे ओ गरीब नोकर, मी आहे ओ गरीब नोकर, बोलू नका असे विनाकारण, बोलू नका असे विनाकारण. मालकीन बाई बोलू नका काही, ऐका मालकीन बाई बोलू नका काही, तुमच्या कामावर येणार नाही, तुमच्या कामावर येणार नाही.
अरे नंदू, कसं काय आहे रे? कशाला तू नाराज आहेस? आणि काय झालं ते मला लवकर सांग.
नाही राजू भाऊ, अहो मी नाराज नाही, पण मालकीनबाईच्या उलट पुलट बोलण्यावरून मला ही नोकरी सोडायची आहे.
अरे नाही नंदू, अरे मी असेपर्यंत तू नोकरी सोडू नकोस.
नाही राजू भाऊ.
आणि आई, अगं तू कशाला या नंदूला रागावतो?
चांगला सांगतोस मला. अरे राजू, नोकर माणसाला जास्त चढवू नको.
आई, अगं तू बोलतेस तेही खरंच आहे. बरं नंदू,
बोला राजू भाऊ.
अरे तू चांगले काम करीत जा.
होय राजू भाऊ, अहो तुम्ही जसे काम सांगाल तसेच करतो मी.
बरं जा, त्या कोट्यातील शेंग काढून घे.
ठीक आहे मालकीन बाई.
बरं आई, अगं मी गावाला जाऊन येतोय.
अरे कोण्या गावाला जातोस ते मला लवकर सांग.
अगं आई, अहो खूप दिवसानं मी मामाच्या गावाला गेलो नाही, म्हणून मी मामाच्या गावाला जाऊन येतोय.
ठीक आहे, तू गावाला जाऊन ये. अरे मी म्हणतो त्या अगोदर तुला एक गोष्ट विचारायची होती.
अगं आई, विचार ना, कोणती गोष्ट आहे ती?
राजू, अरे मी म्हणतो तुझा लग्न करायचा ठरवला,
हो.
मग म्हणतो तुझा काय विचार आहे?
अगं आई, अगं तू जे म्हणशील ना ते पूर्व दिशा.
अरे मी म्हणतो तू मामाच्या गावाला न जाता तू त्या आनंद पाटील आहे ना आमच्या गावचे, त्याला सोबत घेऊन जा.
हा, अगं ठीक आहे आई, मी पाटलासोबत मुलगी पाहायला जातोय.
राजू, मी का म्हणतो, चांगली एखाद्या श्रीमंती घरची मुलगी मा, नाही तर पाहिजे का गरीब घराण्याची. हा, हुंडा नाही का? हुंडा चांगला भरपूर मागला पाहिजे, आमचा काहीतरी खर्च झेपला पाहिजे या पद्धतीने मा. राजू सांगितले तुला, राजू सांगितले
राजू सांगिते तुला, ऐक राजू सांगिते तुला, ऐक राजू सांगिते तुला रे, ऐक राजू सांगिते तुला.
हुंडा माग 60,000, हुंडा माग 60,000, हुंडा माग 60,000, हुंडा माग 60,000. 60,000 नको करू दुसरा विचार रे, 60,000 नको दुसरा विचार रे, 60,000 नको करू दुसरा विचार रे, 60,000.
या आनंद पाटलाला सोबत घेऊन जा. अरे मग ते पाटील आहेत ना, तुला हुंड्याविषयी सगळं काही सांगून देतील.
होय आई,
जा.
आपल्याला तर पैशाची खूप गरज आहे,
नाही का?
म्हणून आपण तू म्हणतोस ना 60,000 हुंडा मागू.
अजूनही मागलाच पाहिजे तर आमचा परपंच होईल. नाही तर का होईल? वरातीला लागते. अय, कोणता घेना देना कमी लागते का बापू? बहु लागते तर.
होय आई, अगं लग्नाला 20,000 लावू आणि 40,000ची गाडी घेऊन टाकू.
हो
आणि ते समजलं ना?
हो हो.
आणि तेच राहिलेले पैसे आपल्याला खूप कामी येतील.
मी तोच सांगत आहे तुला, बरोबर आहे तू. तुझ्या अगदी खऱ्या तू म्हणतेस तर. तू जा आणि आनंद पाताला बोलव ना.
ठीक आहे आई.
नाही का मला करायला नाही तर मग बसायला.